मौलाना साहब, 20 तारीख को मतदान है.
हाँ.
20 तारीख को मतदान होने के बावजूद आप मैं आपको पूछना चाहता हूँ कि ये बदनापुर तालुके के विद्यमान आमदार नारायण भाऊ kuche साहब है, इनके बारे में क्या प्रतिक्रिया है आपकी और सामने वाले जो उम्मीदवार है अपने बबलू शेठ चौधरी, उनके बारे में प्रतिक्रिया बोलो.
हाँ. हाँ.
और 2014 के पहले इस बदनापुर तालुके का क्या विकास हुआ और 2014 के बाद में क्या विकास हुआ, ये आपके गांव में से बताओ मेरे को कि तुम्हारे गांव में क्या दिए मौलाना उन्होंने?
आमच्या गावात बरेच झाले ना, दोन सभा मंडप दिले, गावातले रोड दिले, पाईपलाईन दिली, विहीर दिली.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आमचे भाऊ सरपंच आहे ना होते, त्याच्या काळातच दिले त्यांनी.
अच्छा. हां.
बरेच काम झाले आमच्या गावात.
असं का?
हां.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का मौलाना साहेब?
हा, लाडक्या बहिणीचे आले ना पैसे.
असं का? रोडचे कामं वगैरे झाले?
हां, गावातले बरेच झाले रोडचे काम.
असं का? बरं, महायुती सरकारवर तुम्ही खुश आहे का?
हम्म. हा,
महायुतीचं सरकार जे आहे सध्या.
चांगले खुश म्हणजे काय, सारे काम चालले, बरोबर चालले काय.
हम्म.
हम्म.
kuche साहेब तुमच्या गावात किती वेळेस आले बरं?
आमच्या गावात आता बरेच वेळ झाले बाबा, ते आता ते 10 वर्ष राहिले.
हम्म.
10 वर्षात आता कितीकच वेळ झाले, आता लई वेळ झाले ते. म्हणजे कस, म्हणजे मौतीला येते, लग्नाला येते, कोणाचा कार्यक्रम असला त्याला येते.
कशा कशाला आले? मौतीला?
ते असं कधी नाही माहित नाही बाबा मी नाही येत तिथं. गरीब असो का श्रीमंत असो, याच्या बी कामाला येते.
हां. सगळ्याच्या कामाला येते बाबा.
हा, म्हणजे भेदभाव नाही, कुठं बी आपले बोलले तुमचे साहेब हजर आहे.
नाही. वा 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 वा.
असं. हम्म.
नाही, तुमची kuche साहेबाविषयी प्रतिक्रिया चांगली आहे मौलाना साहेब.
हा हा. नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये आता 20 तारखेला मतदान आहे, हे नंबर 1वरच निशाणी आहे kuche साहेबाची.
हा हा.
तुम्ही 100% कमळाला मतदान करणार?
हा. नाही, कमळालाच करणार. माणूस चांगला आहे, पार्टी असू द्या पण माणूस चांगला आहे.
हां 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 माणूस चांगला आहे.
हा, माणूस चांगला आहे.
वैयक्तिक तुमचं माणसावर आहे बा सगळं.
हा, माणसावर माणसावर.
2014च्या अगोदर तुम्हाला कळतं का असं की आमदार साहेब कोण होतं, काय होतं?
नाही नाही, याच्या साहेब याच्या पहिले मी कधी पाहत नाही. आता ते आमदार आमचे जुने आमदार होते खोतकर साहेब, ते एखाद्या वेळेस यायचे गावामध्ये आपलं निवडणुकीच्या टायमाला, नंतर ते येतच नव्हते काम करायला.
हां. हम्म.
त्याच्यानंतर दुसरे बरेच आले पण आपल्याला दिसले नाही. kuche साहेबासारखंच आहे, हमेशा कुठं पण नजर येते. आता मी रोशन गावात 2 वर्ष झाले, 2 वर्षात ते बरेच वेळ आले दोन रोशन गावामध्ये, छोट्या छोट्या कार्यक्रमाला येते.
हम्म. हां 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 हां.
हम्म.
एखादा अनुभव kuche साहेबाचा की बाबा तुम्ही फोन लावला आणि kuche साहेबांनी तुमचं काम केलं, एखादा अनुभव आहे?
हा, आम्ही एकदा बँकेत गेलो, तर बँकेत गेलो तर ते साहेब म्हणणे ना ते होत नाही.
हां. हम्म.
तर मग आम्ही त्याचे कार्यकर्ते राजगावमध्ये याला बोललो होतो, ते त्यांनी फोन केला तिथं, त्यांनी हो हो साहेब देतो करून मग.
हां. हम्म. हां हां हां.
हा,
ते kuche साहेबामुळे तुमचं काम झालं.
झालं.
हम्म. तुमच्या गावात ते भांडे पेट्या वगैरे सगळं आलं का?
नाही, ऑनलाईन गेलेली आहे आता, येते ना, येते ना, ते बी येते ना.
हां. हम्म, हम्म.
हा हा, येते.
म्हणजे तुमचं मत असं आहे बाबा kuche साहेब 100% निवडून येणार, याच्यात शंका नाही.
निवडून येणार.
धन्यवाद मौलाना साहेब, तुम्ही जी प्रतिक्रिया दिली आमदार साहेबाविषयी, चांगला माणूस आहे बाबा आणि ह्या माणसाला मतदान करा आणि भरघोस मतानं निवडून द्या, अशी मी तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून विनंती करतो. मौलानाजी, thank you. हां, ओके.